कांजी कणबस गावात राहायची एक बाई, संगीता सिद्धाराम देशेट्टी. तिचं वय 45. अंगावर सातत्याने साडी नेसणारी, कपाळावर टिकली, काळीभोर केस, पण आयुष्याने थकलेली. गावातील मुलं तिला संगीता काकू म्हणायची. कोणी काही विचारलं की हसून उत्तर देणारी. ती शांत होती, पण तिच्या मनात एक अस्वस्थ ज्वाळा सतत धगधगत होती. घराची, नवऱ्याची, शेतीची, संसाराची जबाबदारी आणि त्यात एक दुःख, कधीच कोणाला न सांगितलेलं. संगीता आपल्या नवऱ्यासह राहत होती. त्यांचा 21 वर्षाचा मुलगा, त्याचं नाव खंडेशा. गाई म्हशी सांभाळणारा साधा शेतकरी मुलगा. आणि त्या घराच्या बाजूला राहत होता तिचा दीर शांतप्पा बसवना देशेट्टी. संगीताच्या नवऱ्याची आणि तिच्या दिराची शेती लागूनच होती. बांधावरून वाद सुरू झाला होता. अर्धा फुटाचा फरक, पण त्यात मोठा तणाव. शेजारी शेजारी राहत असूनही संवाद नाही, फक्त कटाक्ष, कुजबूज आणि आरोप. 10 महिन्यांपूर्वीच्या ते एका भांडणात शांतप्पाने जे वाक्य उच्चारलं होतं, बघून घेतो तुला, ते वाक्य एका अनिष्ट छायेसारखं कायमस्वरूपी उरात रुतून बसलं होतं. 5 जूनच्या सकाळी खंडेशा म्हशी चारायला निघून गेला. संगीता नेहमीसारखीच घरकाम आटपून शेतात बाजरी कापायला गेली, पण सूर्य मावळला आणि ती घरी परतली नाही. सुरुवातीला वाटलं थोडा उशीर झाला असेल, पण रात्र झाली. वडील म्हणाले शेतात गेली होती, पण खंडेशाच्या मनात घबराट होती, कारण आई कधी उशिरा येत नसे. गावात, शेतात, रस्त्यावर सगळीकडे शोधाशोध, पण संगीता कुठेच नव्हती. दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली. 6 जून रोजी खंडेशा पुन्हा आईच्या शोधात निघाला. एका शेजारच्या तलावाकडे गेला आणि पाण्यावर काहीतरी तरंगताना दिसलं. त्याने नजरेनं पाहिलं, पांढऱ्या रंगाचं काहीतरी. आधी वाटलं एखादी चादर किंवा साडी असेल, पण जसजसा जवळ गेला तसतसं त्याचं हृदय धडधडू लागलं, कारण ती संगीता होती, त्याची आई. डोळ्यांमध्ये आश्चर्य नव्हे, फक्त सुन्न. तिचं प्रेत तलावात अर्धवट बुडालेलं, केस विखुरलेले, चेहरा सडलेला, पण ओळखण्याजोगा. प्रकरण गंभीर होतं. पोलीस बोलावले गेले. शवविच्छेदन करण्यात आलं आणि जो अहवाल समोर आला त्याने संपूर्ण गाव हादरलं. संगीताच्या गळ्यावर, मानेवर आणि उजव्या दंडावर धारदार हत्याराचे खोलवार. ती झटपट मारली नव्हती. तिचा मृत्यू झटपट झाला नव्हता. तिला जिवंतपणे जखमी केलं गेलं होतं. हा अपघात नव्हता, ही हत्याच होती. खंडेशाच्या डोक्यात फक्त एकच नाव घुमत होतं, ते म्हणजे शातप्पा. त्याने काही महिन्यांपूर्वी धमकी दिली होती. सतत अतिक्रमण करत होता. आईवर द्वेष बाळगत होता. खंडेशाने पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली. पोलीस निरीक्षक महेश भाविकट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. एकेका पुराव्यावर लक्ष केंद्रित झालं. परिस्थिती, वेळ, शातप्पाची उपस्थिती आणि त्यांचं भांडण सगळं त्याच्यावर बोट ठेवत होतं.
पोलीस तपासात शक्यता मांडली गेली. 5 जून रोजी दुपारी संगीता शेतात एकटीच होती. शातप्पा त्या संधीची वाट पाहत होता. कोणत्याही वेळी वाद पुन्हा सुरू झाला असेल. तिने अतिक्रमणाला विरोध केला असावा आणि तिथे शातप्पाने शेतातच पडलेला एक कुऱ्हाड किंवा कोयता उचलला असेल. ती किंचाळत असतानाच त्याने गळ्यावर वार केला आणि नंतर मानेवर, मग दंडावर आणि मग पुन्हा पुन्हा, शांतपणे पर क्रूरपणेही. शेवटी तिचा श्वास बंद झाला आणि मग मृतदेह तलावात फेकून दिला. गावभर खळबळ उडाली. शेतीच्या बांधावरून माणूस मरेल. एकच वाडा, एकच कुटुंब आणि त्या वाड्यातच जन्मलेला माणूस असा सूड घेईल यावर कोणाचाही विश्वास बसत नव्हता. शातप्पा पोलिसांच्या कोठडीत होता. त्याच्यावर हत्या आणि पुरावे लपवण्याचे आरोप. आधी जो मुलगा गाई चारायचा तो आता पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल करत होता. हातात आईचं प्रेत आणि दुसऱ्या हातात चुलत्यावरचा आरोप. त्यांचं आयुष्य एका क्षणात बदलून गेलं. आता त्याच्या डोळ्यात फक्त एक मागणी, माझ्या आईला न्याय मिळावा. संगीताचा मृतदेह तलावातून बाहेर आला, पण तिचा आवाज, तिचं आयुष्य, तिचं कष्टाचं जगणं ते मात्र कायमचं संपलं. एका स्त्रीला जिला फक्त तिचं घर टिकवायचं होतं, तिला तिच्या घरातल्या माणसानंच संपवलं. केवळ अर्ध्या फुटाच्या बांधासाठी एका आईचं रक्त सांडलं. थोड्या जमिनीसाठी जर माणूस माणुसकी हरवू लागला तर शेत उगमाचं ठिकाण न राहता मृत्यूचं ठिकाण बनतं. नात्यात संवाद हवा, सूड नव्हे. जमीन वाढेल पण नातं गेलं तर काहीच उरत नाही. संगीता आणि शातप्पा यांचं नातं रक्ताचं होतं, दीर आणि वहिनीचं. एकाच घरात वाढलेली माणसं. पण जिथे संवादाची जागा शंका घेतो तिथे माणूस राक्षस बनतो. नातं जपायचं असेल तर अहंकार झाकावा लागतो, अन्यथा ते नातं नासवून टाकतं, तेही कायमचंच. फक्त अर्ध्या फुटाच्या सीमारेषेसाठी एका आईचा प्राण गेला. जमीन वाढवता येते, पण गमावलेला विश्वास आणि प्राण पुन्हा परत मिळत नाही. जमिनीवर पिकवलेली बाजरी उपयोगाची आहे, पण द्वेष पेरला तर रक्त उगमते. शातप्पाच्या मनात पेरलेला सूड संगीताच्या जीवावर बेतला. सूड घेणारा स्वतःही हरवतो, पण आधी समोरच्याला संपवतो. त्यामुळे कुठल्याही नात्यात मनात सूड नको, समजूत हवी, संवाद हवा. संगीता कधीच वादात पडली नाही. फक्त आपलं घर, शेती आणि जबाबदाऱ्या पार पाडत होती. पण ती स्त्री दुर्लक्षित राहिली. समाजात अजूनही अशा असंख्य स्त्रिया आहेत ज्या घर सांभाळतात, पण कोणी त्यांचं दुःख समजून घेत नाही. तिचा मृत्यू आपल्याला आठवण करून देतो, स्त्री म्हणजे फक्त घरकाम करणारी व्यक्ती नव्हे, ती घराचा आधारस्तंभ असते. कधीकधी आपलेच आपले नसतात, म्हणून शहाणं राहणं गरजेचं आहे. संगीता ज्या माणसांवर विश्वास ठेवत होती, तिच्याच कुटुंबातून आलेला तोच तिचा जीव घेईल असं तिला वाटलंही नसेल. ही घटना शिकवते की नात्यांपेक्षा कृतीवर विश्वास ठेवा. नात्यांमध्ये जर सूड असतो तर ते नातं विषारी ठरतं. जर बांधावरून माणूस मरू लागली तर आपण अजूनही पाषाण युगात आहोत. आपल्याला विचार करावा लागेल. बांध राखावा, पण नातं तोडून नाही.
गाई म्हशी सांभाळणारा खंडेशा आई गमावून दुःखात होता, पण तो मोडला नाही. त्याने न्यायासाठी आवाज उठवला. त्याच्या शौर्याचं उदाहरण प्रत्येक युवकासाठी प्रेरणादायी आहे. यावरून एकच निष्कर्ष निघतो, नाती जर डोळ्यांनी न पाहता मनाने जोडली गेली तर ती टिकतात, पण मनात द्वेष वाढला की ती रक्ताने मागतात. शेती, जमीन, वाद हे सगळं महत्त्वाचं आहे, पण त्यापेक्षा माणुसकीची किंमत कितीतरी जास्त आहे. या घटनेवर तुमचं मत काय आहे? अशा घटना समाजात का घडतात? या घटनेवर तुमचं मन काय सांगतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर CrimeCodeMarathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.